सांगली जिल्ह्यात तसेच मिरजमध्ये अवैध धंदे चालू आहेत, ते त्वरित बंद झाले पाहिजेत. मिरज आणि विस्तारित भागामध्ये खाजगी जुगार, तीन पाणी तसेच अंदर बाहेर table, club, online casino, video game, gas refilling करणे असे कित्येक अवैध धंदे राजरोसपणे चालू आहेत. अवैध व्यवसायामुळे युवकांची मोठ्या प्रमाणात लूट होत आहे. व्हिडिओ गेम तर लोकांना लुटण्याचा धंदाच चालू झालेला आहे. लहान मुलांपासून ते थोरामोठापर्यंत याची सवय लागली असून तरुण पिढी यामुळे बिघडत चालली आहे. हे अवैध धंदे बंद करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीनं जिल्हा प्रमुख रुक्मिणी आंबेगिरी महिला आघाडी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर बसवराज तेली यांना निवेदन देऊन करण्यात आले.
महाराष्ट्र. मी रुक्मिणताई आंबेगेर, शिवसेना जिल्हाप्रमुख महिला आघाडी. आज आम्ही सर्व महिला आघाडी पदाधिकारी यांनी मिळून अधीक्षक एस पी साहेब बसवराज तेली साहेब यांना निवेदन देण्यात आलं. कारण म्हणजे आज सांगली जिल्ह्यामध्ये भरपूर अवैध धंदे चालू आहेत. या अवैध धंद्यामध्ये ठिकठिकाणी लोकांनी एक आपलं बाजार मांडलेला आहे आणि नवीन पिढींना बर्बाद करायचं त्यांचे धंदे चालू आहेत. पण आम्ही याला वेळीच आळा घालायचं म्हणून आम्ही धावून गेलं तरी सुद्धा आमचं काही म्हणजे ऐकण्यात आलेलं नाही. तरी सुद्धा आम्ही आज एस पी साहेबांना निवेदन दिले देण्यात आल्याचं एक कारण म्हणजे परवा सुभाषनगर रोडला दत्त कॉलनीमध्ये गॅस रिफिलिंगचा व्यवसाय धंदा चालू होता एक व्यक्तीचा, मन मनीष कदम म्हणून, आणि त्या व्यक्तीनं आपल्या घरामध्ये हा व्यवसाय चालू केलेला. तर त्या दिवशी अचानकच त्या सिलेंडरचा स्फोट झाला, पण त्या जागी सात सिलेंडर भरलेले होते भारत गॅसचे. आणि अशा प्रकारे व्यवसाय धंदा करणाऱ्यांना भारत गॅसचे सिलेंडर जे महिन्याला बारा पुरवतात, तिथं अवैध धंदे चालवणाऱ्यांना पंधरा वीस वीस गॅस सिलेंडर त्यांनी एका दोन दिवसात पुरवतात. हे जी चौकशी सखोल पद्धतीने चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही साहेबांना मागणी कर केलेला आहे. आणि गेल्या थोड्या दिवसाच्या मागच आपले सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांनी सुद्धा ह्या विषयाबद्दल अवैध धंद्याबद्दल आवाज उठवलेला, पण त्यांच्याही शब्दाला किंमत दिलेली नाही आपल्या ह्या व्यवसायकारांनी. आणि त्यांच्या शब्दाला त्या शब्दाला त्यांनी केराची टोपली त्यांनी दाखवून दिलेली आहे. मग अशा गोष्टीवर जर लक्ष केंद्रित करून लवकरच या धंद्याला नाही आळा घातले तर आम्ही सर्व सांगली जिल्हा महिला आघाडीच्या वतीने शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल असे मी इथं ग्वाही देते. आणि आपले एस पी साहेबांनी आम्हाला एक असं निवे आम्हाला माहिती दिलेलं आहे. तर आज अखेर सर्वजण आम्हाला सांगतात, पण मी वेळीच सांगितलेलं आहे, जिथं तुम्हाला नजर नजरेत येईल ह्या गोष्टी तर तुम्ही आम्हाला लगेचच जाग्यावर फोन करून इन्फॉर्मेशन देऊ शकताय आणि आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करू असं त्यांनी आम्हाला नंबर दिलेला आहे, seven three nine one zero five nine one double zero या नंबरवर आम्ही साहेबांना त्वरित ॲक्शन घ्यायला सांगू आणि याच्यावर आम्ही कारवाई करायला सांगू.
हां.
त्र्याहत्तर एक्क्याण्णव झिरो पाच एक्क्याण्णव डबल झिरो असा हा नंबर आम्हाला साहेबांनी दिलेला आहे आणि या नंबरवर आम्ही साहेबांना माहिती देऊन आणि त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे, असं आम्हाला साहेबांनी सांगितलेलं आहे. आज सर्व आम्ही सर्व पदाधिकारी, महिला आघाडी उपस्थित राहून आज आम्ही हे आवाज उठवलेला आहे.